सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे सहा वाजलेले आणि आम्ही जेजुरीला जाण्यासाठी निघालेलो आहे सगळे. आता पुण्याला आलेलोच होतो घरी, तर इथून जेजुरी आम्हाला जवळ आहे, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर जेजुरी आहे. तर आलोच होतो, तर चला म्हणलं आता जेजुरीला दर्शन करून येऊ म्हणून आम्ही सकाळी पाच वाजताच उठून सर्व तयारी केली. मी चहा पण नाही घेतला, तसंच निघालो. सकाळी लवकरात लवकर निघायचं होतं, म्हटलं रस्त्याने चहा वगैरे घेऊ, कारण ऊन खूप जास्त असल्यामुळं आम्ही सकाळी लवकर निघालो. म्हणजे गडावर चढायला एक जास्त प्रॉब्लेम होणार नाही. या उन्हामुळं वर गड चढणं एवढं सोपं राहत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही सकाळी लवकरच निघालो. बऱ्याच वर्षांनी इकडं आल्यानंतर इकडला बराचसा परिसर हा बदललेला आहे. बऱ्याच ठिकाणी लक्षात येत नाही जे जुने होते ते. आता मला जवळपास आठ ते नऊ वर्ष झाले या रूटला येऊन. आता मी कोपरगाववरून येत असतो जेजुरीला, मग कोपरगाव नगर त्या मार्गे येत राहतो मोरगाव सुप्यावरून. आणि आता बऱ्याच वर्षानंतर आता इकडं आलेलो आहे, तर मग चाललो या रूटने. तर बराचसा असा बदल झाला पूर्वीमध्ये आत्तामध्ये. आपण आता शिंदवणे घाटामध्ये आलेलो आहे. शिंदवणे घाट आहे, उरुळी कांचन जेजुरी हा महामार्ग आहे हा. या घाटामध्ये भरपूर असे वळण आहे की ते एकदम जागेवर आहे, त्याच्यामुळे पूर्ण लक्ष देऊनच गाडी चालवावी लागते आणि गाडीचं स्पीडसुद्धा एकदम कमीच ठेवावं लागतं. तर माझ्या गाडीचं स्पीड आहे जास्तीत जास्त वीस ते पंचवीस तीस या मापाचं स्पीड आहे. टर्न एवढे जागेवर आहेत की समोरून आलेली गाडी बिलकुलही दिसत नाही इथं. आणि रोड पण मोठा आहे, त्याच्यामुळे मग आता काही प्रॉब्लेम नाही वाटत. आता घाट सोडून आम्ही वरती आलेलो आहे आणि रोड एकदम मोकळा असल्यामुळं आम्ही चांगलं असं रनिंग आमचं होत आहे. या रोडला जास्त गर्दी राहत नाही, रोड पूर्ण मोकळा आहे आणि सकाळचा टाईम असल्यामुळे अजिबातच गर्दी नाही आहे रोडला. तर जेजुरीच्या जवळ चालू आहे आम्ही. दहा एक किलोमीटर आता जेजुरी राहिलेली आपल्याला.
तर इकडं आता कसं आहे, लग्नाचं सीझन असल्यामुळं नवरदेव नवरी लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच जेजुरीला येत असतात परंपरेनुसार. आपण आता जेजुरीत पोहोचलेलो आहे. ही चिंचाचा बन या साईडने गाडी घेतली, मेन चौकातून नाही गाडी घेतली, तिकडून ट्रॉफिक पण असतं आणि इकडून थोडं शॉर्टकट आहे, माहिती मला पहिल्यापासून. पण आता असं झालं की मी इथं पुढं आल्यानंतर मला कळालं की इकडं सुद्धा भरपूर असं बदल झाला आहे. पूर्वी इथं असं बिल्डिंग वगैरे काहीच नव्हतं, हे पूर्ण मोकळं मैदान नव्हतं इथं. मला वाटलं आता हे मोकळंच असेल, त्याच्यामुळे मी इकडून गाडी टाकली. पण मग आता मलाच लक्षात आहे ना की मी कोणत्या रोडने जात होतो. ठीक आहे, चला आता जो पहिला चौक आला त्यातूनच मी टर्न घेतला आणि मंदिराच्या साईडला चाललोय. आता मंदिराकडे टर्न मारलेला आहे आपण. तर इथं आपल्याला फक्त पार्किंग पाहिजे आणि इथं बऱ्याचशा पार्किंग असे आहेत की ते आपल्याला फ्रीमध्ये राहतात, त्यांचे पूजेचे दुकान वगैरे राहतात इथं. त्या दुकानात फक्त आपल्याला सामान वगैरे घ्यायचं राहतं पूजेचं, बाकी ते पार्किंगचे पैसे कुठलेही घेत नाही. आणि मोठं मोठं पार्किंग आहे तिथं, त्याच्यामुळे काही अडचण नाही गाडी लावायला. तर आपण गाडी पार्किंग केलेली आणि आता चाललेलो आहे मंदिराकडे. आता त्यांचं इथं बाजूलाच दुकान आहे, तिथून भंडार खोबरं घेऊ, पूजेचं साहित्य घेऊ आणि गड चढायला सुरुवात करूया. तर मला आता पावणे आठ वाजलेले आहेत, आम्ही आता गडावर निघालेलो आहे. इथं यांचं दुकान आहे आणि कुठलेही असं लूटमार इथं करत नाही ते. आपल्याला जे घ्यायचं ते आपण घ्यायचं आपल्या मनाने दुकानामध्ये. असं काय नाही की गाडी पार्किंगला लावली मग ते देतील तेवढं आपण घ्यायचं आहे. आपल्याला जे जे सामान लागणार इथं देवाच्या पूजेसाठी ते घ्यायचं आहे. आणि त्यांचे आपल्याला कुठलेही असं जबरदस्ती करत नाही ते की एवढंच घ्या तेवढंच घ्या. आम्ही फक्त खोबरं आणि भंडारच घेतला. आम्ही आता गडाकडे चढायलाच निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकता ते सकाळपासून सकाळी लवकर आल्यामुळं पूर्ण परिसर हा मोकळाची गर्दी वगैरे काही नाही इथं खाली. अजून बरीचशी दुकानही उघडलेली नाही आहे. पण आता इथं खाली जरी गर्दी दिसत नसेल, वरती गडावर भरपूर गर्दी राहणार आहे.
इधर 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 निकाल देंगे.
दर्शन करून घ्या जोडी आतमध्ये देवाच्या मुख्य पादुका.
गड चढायला आता आमची सुरुवात झालेली आहे. ती पहिली पायरीचं दर्शन घेऊन आम्ही आता गडाला वरती चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता कॅमेरामॅनने आता माझ्या हातातून मोबाईल घेतलेला आहे. शंभो कॅमेरामन आहे माझा. आता तो म्हणे पुढले व्हिडिओ सगळे मीच घेणार आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि व्हिडिओ काढायला आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता पाहूया आज कशा प्रकारे तो व्हिडिओ काढतोय. त्याला व्हिडिओ बनवण्याची फारच हौस आहे. थोडेसे वाकडे तिकडे व्हिडिओ घेतले त्यांनी. पाहूया आता कसे व्यवस्थित घेतोय का नाही घेतोय पुढं. सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळं फार काही गर्दी नाही आहे. आता आम्ही निम्म्या गडावर पोहोचलेलो आहे. गडाचा हा मध्यस्थी भाग आहे. समोर जी कमान दिसते गडाचा मेन दरवाजा आहे. हा समोर हा गडाचा मेन दरवाजा आहे. काही पायऱ्या चढून वरती गेलो की आपण गडावर पोहोचतोय. एकदम चढायला जागेवरती आहे. आपण आता गडावर पोहोचलेलो आहे. समोर दीपमाळे हे खंडोबारायांचं हे मंदिर आहे समोर. खाली जरी गर्दी नसली तरी म्हटलं होतं तुम्हाला की वरती भरपूर अशी गर्दी राहणार आहे. दर्शनासाठी भरपूर मोठी लाईन लागलेली आहे. बा भरपूर गर्दी आहे. कमीत कमी एक तास लागणार आहे दर्शनासाठी. एवढं लाईन चालू परत आतमध्ये गेल्यावर पण दोन तीन लाईन आहे. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ आणि फोटोग्राफीला परवानगी नसल्यामुळे मी पुढे व्हिडिओ काढला नाही. आम्ही दर्शन करून आता बाहेर निघालेलो आहे. आता आम्ही मंदिरातून खाली उतरलेलो आहे गडावर आणि आम्ही आता घरी निघालेलो आहे. आता सकाळीपासून काहीच खाल्लं नव्हतं, तर आता थोडंसं एखादं हॉटेल पाहून नाश्ता वगैरे करून मग डायरेक्ट घरी जाणार आहे. तर इथं पुढं ऑस्करवाडी मिसळ म्हणून दिसते, तिथं मिसळ खाण्यासाठी थांबलो आहे. आम्ही दोन मिसळ आणि एक भेळ घेतली. मस्त अशी क्वालिटी मिसळची आणि भेळची. छान असा नाश्ता करून आता आम्ही घरी निघणार आहे. आता इथं हळद फोडण्याचा आणि हळद दळण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याचप्रमाणे पारंपरिक गाण्यांबरोबर
राया तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग सरस्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संग सरस्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हळद कुटायचंही काम चालू आहे.
गोकुळाचा कृष्णा गा सईबाई गा बाई, माझ्या कार्याला यावा बाई यावा ग यावा बाई यावा, माझ्या कार्याला यावा गा सईबाई गा बाई, संग राधिकेला घ्यावा बाई घ्यावा ग. जावा बसल्या कटुनी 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 कटुनी.
आता हळद दळून झालेली आहे. आता हळदीचा कार्यक्रम हा आजचा पूर्ण झाला आणि हा नंतरचा पुढचा दिवस आहे. आता नवरी मुलगी तयार होऊन कार्यालयात निघालेली आहे. आज लग्नाचा दिवस आहे. तर आता इथून आता मी कार्यालयात जाणार आहे. सर्व गाड्या रेडी आहे. ही नवरी मुलीची गाडी आहे आणि आता आम्ही कार्यालयात पोहोचलेलो आहे. कार्यालयात पोहोचल्यानंतर पहिला मान आहे नवरी मुलीच्या भावाचा. कानपिळ्यासाठी नवरी मुलीच्या लहान भावाचा मान असतो. आता फेटा बांधायचं काम चालू आहे. पहिला मानाचा फेटा बांधलाय शंभूने. कानपिळा घ्यायचा असल्यामुळे तो पण फुल तयार आहे. मस्त असा फेटा बांधून शंभू तयार आहे. आता याच्यानंतर सप्तपदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. सप्तपदी झाल्यानंतर मग संध्याकाळी लग्न लागणार आहे. हे सकाळी सप्तपदीचं लग्न लावतात, त्याच्यानंतर संध्याकाळी परत लग्न लावलं जातं. पुण्या भागामध्ये हळद आणि लग्न हे दोन्ही एकाच दिवशी करतात. सकाळी हळद सप्तपदी आणि संध्याकाळी लग्न. हा जो कार्यक्रम हा सर्व एका दिवशी होतोय. आता इथे सप्तपदी चालू आहे. हे सकाळी सप्तपदीचं लग्न लावतोय. यानंतर संध्याकाळी लग्नाची तयारी चालू होईल. आता नवरदेव मुलगा दर्शनासाठी निघालेला आहे. अरण्य चाललेला आहे नवरदेव. आता नवरदेव नवरी स्टेजवर चाललेली आहे. नवर नव नवरदेव नवरीचा हा रथ आहे. विद्युत रोषणाईमध्ये त्यांचं स्वागत केलं जाते आणि इथून पुढं नवरदेव नवरी स्टेजवर जाणार आहे. नवरदेव नवरी स्टेजवर आल्यानंतर महाराजांची आरती आणि शिवगर्जना होईल. त्याच्यानंतरच मंगलाष्टिका होऊन लग्न सोहळा पूर्ण होईल.
श्रीमन महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. नमः पार्वती पते. हर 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 हर. धन्यवाद.
आता लग्न लावून नवरी मुलीला आम्ही वाटं लावलं. वाटे लावून आता आम्ही घरी जायला निघालो. सर्व पाहुणे आपापल्या घरी निघालेले आहेत आणि मी आता पुण्याच्या घरी न थांबता मी डायरेक्ट आता कोपरगावलाच निघालेलो आहे. रात्रीच आम्ही घरी जाणार आहे. सकाळी मला अर्जंट काम असल्यामुळे मी लगेच रातोरात घरी आलेलो आहे. सकाळी मला पहाटेचे पाच वाजले होते घरी पोचायला. भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.